भूत वर्तमान नि भविष्य, कपड्यांविना आयुष्य. काय, कशी वाटली कल्पना? नमस्कार, उमलत्या कळ्यावरती आपलं सहर्ष स्वागत. इतिहासाच्या अभ्यासापासून ते वर्तमानापर्यंत मी सध्याची परिस्थिती पाहता एक कल्पना सुचली, त्यातनंच लिहिलेली ही एक कविता. कविता वास्तव, कवी ShubhamNarawade. पारंपरिक साजवस्त्रांचा हा अंगी होता. पारंपरिक साजवस्त्रांचा हा अंगी होता. अंगभर kapde हीच संस्कृती विचार तेव्हा होता. स्त्रियांच्या अंगी नऊवारी होता डोईवरी पदर. स्त्रियांच्या अंगी नऊवारी होता डोईवरी पदर. पुरुषांचा रुबाबच फेटा होता, अंगी सदरानी धोतर. शृंगार अगदी संस्कृतीला साजेसा होता. शृंगार अगदी संस्कृतीला साजेसा होता. नजरेत आदराची भावना होता होती तो एक काळ होता. नजरेत आदराची भावना होती तो एक काळ होता.
आधुनिक युगातील आधुनिक पिढी मर्यादा साऱ्या सोडत आहे. आधुनिक युगातील आधुनिक पिढी मर्यादा साऱ्या सोडत आहे. फाटकी वस्त्रे घालणं आम्हाला नवीन स्टाईल वाटत आहे. मुलींची तर कपडे अशी नीट अंगही झाकत नाही. मुलींची तर कपडे अशी नीट अंगही झाकत नाही. मुलांचीही नजर मग त्यावरून काही सरकत नाही. मग तुम्ही चुकीचे, तुम्ही चुकीच्या यांच्यातच चाललेला वाद आहे. मग तुम्ही चुकीचे, तुम्ही चुकीच्या यांच्यातच चाललेला वाद आहे. वास्तवात सगळ्यांनीच सोडली लाज आहे. हा आधुनिकतेचा काळ आहे.
भविष्य वस्त्रांचं म्हटलं की माझा विचारच थांबत आहे. भविष्य वस्त्रांचं म्हटलं की माझा विचारच थांबत आहे. कल्पना इतकी कठीण की माझी वैचारिक क्षमताच संपत आहे. दृश्य रोजचं पाहताना वाटतं वस्त्रांचं पुढे काय होणार. दृश्य रोजचं पाहताना वाटतं वस्त्रांचं पुढे काय होणार. कधी कधी असंही वाटतं वस्त्र नावाचा प्रकारच संपणार. पुढे काय होणार माहीत नाही, पण इतकं नक्की वस्त्रांचं अस्तित्व धोक्यात आहे. पुन्हा अश्मयुगाकडे वाटचाल मानवाची. पुढे काय घडणार मी कल्पनेच्याच विश्वात आहे.
मित्रांनो, आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, तुम्हालाही जर तुमची कविता उमलत्या कळ्या यूट्यूब चॅनलवरती पाहायची असेल तर मेल करा umaltyakalya at the rate Gmail dot com, म्हणजेच U M A L A T Y A K A double L Y A at the rate Gmail dot com. आणि हो, त्याबरोबरच उमलत्या कळ्या काव्यसंग्रह आता विक्रीसाठी उपलब्ध आहे, तेही घरपोच. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.